नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगावचा हक्क हिरावण्याचा आमदार कदम यांचा डाव उघड, भाजपाचे राजाराम गरुड आक्रमक, कृषी बाजार समिती कडेगावचीच, चिंचणीवर लादू नका राजकारण. कृषी उत्पन्न बाजार समिती कडेगाव तालुक्यात स्थापन करण्याच्या हालचालींना वेग आला असताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी प्रशासनावर दबाव टाकून बाजार समितीचे ठिकाण चिंचणी येथे नेण्याचा प्रयत्न सुरू केल्याची जोरदार चर्चा तालुक्यात रंगली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाचे ज्येष्ठ नेते राजाराम गरुड यांनी आमदारांच्या या राजकारणावर थेट हल्ला चढवत कडेगावचा विकास रोखण्याचा हा कपटी डाव असल्याचा आरोप केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पणन मंत्री जयकुमार रावळ यांच्या यांना राजाराम गरुड यांच्या नेतृत्वाखाली कडेगाव व्यापारी असोसिएशन आणि शेतकरी प्रतिनिधींनी निवेदन दिले असून कडेगाव येथील गट क्रमांक तीनशे शहाऐंशी अ मधील तेवीस पूर्णांक चोवीस हेक्टर गायरान जमीन कृषी बाजार समितीसाठी योग्य असल्याचा अहवाल तहसीलदारांनी सादर केला आहे. ही जमीन शासनाच्या नावे असून थोड्या सपाटीकरणाने ती बाजारासाठी तयार होऊ शकते असं स्पष्ट नमूद केले. मात्र या सर्व प्रक्रिया सुरू असताना आमदार डॉक्टर कदम यांनी सतरा जुलै रोजी जिल्हाधिकाऱ्यांना चिंचणी येथील जागा बाजार समितीसाठी योग्य असल्याचा अहवाल पाठवून कडेगावचा हक्क डावलण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी महसूल प्रशासनाने सव्वीस मार्च रोजी कडेगाव व तडसर येथील गायरान जमीन बाजारासाठी सुचवली होती, परंतु कदम यांनी तोच प्रस्ताव उलटवून चिंचणीचा ठरवल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. कडेगाव हे ठिकाण शेतमाल खरेदी विक्रीसाठी सुसज्ज सुविधा, दळणवळणाची सोय, दररोजचा बाजार आणि शेतकऱ्यांसाठी थेट व्यवहाराची पारदर्शक व्यवस्था असलेले केंद्र आहे. कृषी बाजार समिती कडेगावचीच व्हावी, चिंचणीवर लादलेले राजकारण शेतकऱ्यांचा विश्वास तोडणारा आहे, अशी टीका राजाराम गरुड यांनी केली आहे. कडेगावचा विकास रोखणाऱ्या राजकारणाविरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरू, शेतकऱ्यांच्या हितासाठी बाजार समिती कडेगावमध्येच होणार हे ठरलेलं आहे, असा इशारा राजाराम गरुड यांनी दिला आहे. Special report, power Marathi news.
Devendra Fadnavis साहेब यांनी मुख्यमंत्री बाजार योजनेअंतर्गत ज्या तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समिती नाही आहे त्या प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून शंभर दिवसाच्या आत हा कार्यक्रम राबवायचा असा शासन निर्णय झालेला आहे. कडेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे, तालुका आहे, परंतु कडेगावला कृषी उत्पन्न बाजार समिती नसल्यामुळे कडेगावातल्या शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी कराडला किंवा विट्याला जावं लागत आणि इथले सगळे सभासद आहेत कडेगाव तालुक्यातले, हे विटा कृषी उत्पन्न बाजार समितीला पूर्वीपासून संलग्न आहेत. त्यामुळे या तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती नव्हती आणि शासन निर्णय झाल्यानंतर शासनानं तात्काळ कलेक्टर साहेब, डी डी आर साहेब यांना आदेश दिले की सदर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी.
तहसीलदार यांनी कडेगावच्या जागेचे तीन पर्याय दिले होते. तडसर येथील गायरान जागा दोन दिलेले होते, तडसर येथील गायरान जागा आणि कडेगाव येथील गायरान जागा. कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्यासाठी कमीत कमी पंधरा एकर जागेची आवश्यकता आहे. कडेगाव ते एम I D सीला लागून लगतचा गट नंबर गायरानचा दोनशे त्र्याऐंशी या गटात एकूण चोवीस हेक्टर गायरान जमीन आहे. ही जमीन तहसीलदार यांनी सुचवलेली आहे आणि सदरची दोन जागा सुचवलेल्या असताना सुद्धा या मतदारसंघाचे विद्यमान विद्यमान आमदारांनी सदरची ही मोठी संस्था कडेगाव तालुक्यात न करता माझ्या स्वतःच्या चिंचणी या गावात ही संस्था स्थापन करावी, चिंचणी येथे मुबलक प्रमाणात जागा उपलब्ध आहे अशा आशयाचं पत्र माननीय जिल्हाधिकारी महोदयांना या विद्यमान आमदारांनी दिलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं, कडेगाव तालुका व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष या नात्यानं सर्व व्यापाऱ्यांच्या स्तरातून मागणी होत होती की कडेगावला कृषी उत्पन्न बाजार समिती झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या वतीने मागणी होत होती की कडेगावला कृषी उत्पन्न बाजार समिती झाली पाहिजे. आणि हे सगळा खटाटोप पाहिल्यानंतर मी काल समक्ष जाऊन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या राज्याचे पणन मंत्री आदरणीय जयकुमार रावळ साहेबांची समक्ष भेट घेऊन समक्ष त्यांना सर्व कागदपत्रे, जागेचा सातबारा, जागेची झालेली मागणी, गट नंबर हे सगळं त्यांना सविस्तर सांगितलं आणि त्यांनी मला आश्वासित केले मुख्यमंत्र्यांनी, या पणन मंत्र्यांनी, की बाजार समिती कडेगावची कडेगावलाच होईल आणि ही बाजार समितीच्या जागेची कारवाई करण्याचे तात्काळ आदेश या जिल्ह्याचे डी डी आर यांना पणन मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ही मोठी संस्था या अगोदरच्या दोन तीन संस्था पळवण्याचा प्रयत्न तिकडे झालेला आहे, पण ही व्यापाऱ्यांच्या आणि शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने असलेली संस्था आहे. याच्यात व्यापारी आणि शेतकऱ्यांचे यांचे हित संबंध जोडले जाणार आहेत आणि कडेगाव सारख्या बाजारपेठेच्या ठिकाणी एम I D C लगत ही जर बाजार समिती स्थापन झाली तर हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आणि म्हणून आमचा अट्टाहास आहे की बाजार समिती आम्ही इतर कुठेही जाऊ देणार नाही. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरायला लागल्या सगळ्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना तर मोठा संघर्ष करण्याची सुद्धा आम्ही तयारी ठेवलेली आहे, पण ही संस्था कडेगावलाच झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नशील आणि तसा आदेश पणन मंत्र्यांनी दिलेला आहे कडेगावलाच व्हावी.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.